आपल्याला राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर आगामी काळामध्ये आपण निवडून याल, आमच्या शुभेच्छा राहतील आपल्याला. परंतु आगामी काळामध्ये जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आपण कोणत्या योजना राबवणार राबवणार आहात किंवा पक्षाच्या माध्यमातून, आपल्या सत्तेच्या माध्यमातून काय काय विकास साधाल?
प्रश्न चांगला विचारला आहे, पण सगळ्या गोष्टी मला बोलता येत नाही. जेवढ्या जेवढ्या म्हणून स्कीम्स या संपूर्ण जिल्ह्यात झाल्यात, त्या कोणी केल्यात तुम्हाला माहिती आहे. स्वतःची स्तुती करणं चुकीचं आहे. तुमच्यासारख्या लोकांचं आणि हे सगळं झालं असे मित्र, जुने मित्र आहेत त्यांच्यामुळं. ह्याचं सगळं श्रेय आहे ना माझे जेवढे मित्रमंडळी आहेत त्यांना आहे. पुढच्या स्कीम आत्ता जर सांगितल्या तर मग उदयनराजे काय?
दुसरा प्रश्न महाराज, आगामी निवडणुकीमध्ये तिहेरी लढत होण्याची शक्यता आहे. महायुती आहे आपल्यासमोर, नंतर आम आदमी पार्टीचाही उमेदवार उभा राहू शकतो, तर काय परिणाम पडू शकतो का?
हे बघा, ही राजेशाही असती तर मग दाखवलं असतं. लोकशाही मानतो मी आणि मानणाऱ्यापैकी आणि प्रत्येकाला का प्रत्येकाला वाटू नये की आपण उभं राहावं. ॲम्बिशन्स, हां, ॲम्बिशन तो बघतो, आकाशाकडं बघून बोट दाखवतोय. ॲम्बिशन जो बघतो तोच मोठा होतो. मी अजूनही सांगतो, सगळ्या लोकांवरती प्रेम करणारा माझ्यासारखा जर एवढे पंचवीस वीस पंच पंचवीसपेक्षा जास्त जे वर्ष दिले, असा दुसरा कोणी असला ना तर मी फॉर्म पण भरणार नाही. ह्याच्या पलीकडे मी काय बोलू?
आपण चांगल्या योजना राबवल्यात, विविध योजना आणल्या सातारामध्ये, सातारा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न केला, परंतु जे खालचे तळागाळाचे लोक असतील जिल्ह्यामधले किंवा राजकीय श्रेयवाद करून त्या योजना पोचवल्या जात नाहीत. उदाहरणार्थ रस्त्याचा एक प्रश्न आहे, तर त्याचासुद्धा प्रॉब्लेम
अहो आता मला सांगा कुठले रस्ते केले नाही तुम्ही सांगा, कुठले केले नाही मला सांगा.
नाही. जे एम जी पीचं उदाहरण असेल, तुम्ही रस्त्यासाठी निधी टाकताय, परत एम जी पी खोदतंय, रस्ता झालेला पण खोदला जातोय, म्हणजे असे प्रश्न वारंवार होतात.
एक लक्षात घ्या, लोकांना पाणी पाहिजे, बरोबर? त्याचबरोबर रस्ते, ते खालनं पाईपलाईन. तुम्हाला माहीत नसेल, आता तुम्ही किती सगळे शिकलाय मला माहीत नाही.